नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत ॲडव्होकेट लक्ष्मण रावसाहेबराव मोकाशे यांच्या टोमॅटोचा प्लॉटवर आणि हा टोमॅटोचा प्लॉट जो उभा दिसतोय तुम्हाला हा पूर्ण ऑर्गॅनिक आहे. पूर्ण ऑर्गॅनिकवर हा प्लॉट उभा आहे. तर याचं पूर्ण पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं आहे crop doctor P M Yadav Patil यांनी. पहा, सेट प्लॉट आहे आपला, एक नंबर. जबरदस्त. तर याचं पहा कसा माल आहे, एक नंबर, खूप छान. पूर्ण नॅचरलवर उभा आहे हा प्लॉट. याला आपण स्प्रेसाठी घेतोय फक्त निमार्क. हे आहे नॅचरल निमार्क आणि हे प्रोडक्ट एक आहे शेतीशाळेचं थ्री सिक्स नाईन. हे पहा, three six nine energy wonder wall powder.
याचे जे फायदे आहेत ते अनमोल आहेत. कुठलाही क्रॉप डिसीज यामुळे येत नाही आहे आणि आपलं पूर्ण व्हेजिटेबल निरोगी आणि विषमुक्त अन्न, निरोगी जीवन इथं उभं राहतं. तर आपण हे वापरून आपल्या शेतामध्ये पण असा निरोगी प्लॉट आपण उभा करू शकतो.